shahadha पोलिसांना यश, तब्बल चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये किमतीची दारू वाहनासह जप्त. दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोंडाईचा सारंगखेडा मार्गे एका लाल रंगाच्या अशोक लेलँड कंपनीच्या कंटेनर ट्रकमध्ये विदेशी दारूची चोरटी वाहतूक होणार आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री निलेश देसले यांनी पोलीस ठाण्याचे डीबी पथकास सदर बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शहादा पोलीस ठाणे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री भुनेश मराठे व स्टाफ असे शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक येथे नाकाबंदी करीत असताना एक लाल रंगाच्या अशोक लेलँड कंपनीचा ट्रक त्यांना येताना दिसला. सदर ट्रकला हात देऊन थांबविण्यात आले असता त्याचा वाहन क्रमांक के ए शून्य नऊ ए बी शून्य चार चौऱ्याऐंशी असा दिसून आला. ट्रकवरील चालकास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय तेवीस वर्ष, राहणार अजानियोकी ढाणी घोरीमका, जिल्हा बाडमेर, राजस्थान असे सांगितले. त्यास ट्रकमध्ये काय आहे याबाबत विचारता तो गोंधळल्या स्थितीत असंबद्ध अशी उत्तरे देऊ लागला. त्यावरून पथकास त्याच्यावर अधिकचा संशय बळावल्याने पथकाने वाहनात चेक केले असता त्यामध्ये एकूण एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये किमतीची अवैध बनावट विदेशी दारूचे एकूण बाराशे बॉक्स तसेच पंधरा लाख रुपये किमतीचे वाहन असे जप्त करण्यात आले. यावरून नमूद इसम नामे सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय तेवीस वर्ष, राहणार अजानियोकी ढाणी घोरीमना, जिल्हा बाडमेर, राजस्थान यांच्या विरुद्ध शहादा पोलीस ठाणा येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सुरू आहे. सदर कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशित कांबळे, शहादा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री भुनेश मराठे, police head constable Datta Bagul, Jitendra Suryavanshi, police constable Vicky Shimpi अशांनी केली आहे. परिवर्तन twenty four news bureau.